सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज, दि. 20 जुलै 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या आणि आकर्षक बॅग. महिलांच्यासाठी विविध प्रकारच्या बॅगच्या व्हरायटी, तसेच ऑफिस करता आणि घरगुती वापराकरता आकर्षक बॅग उपलब्ध. पत्ता: रविवारपेठ, भाजी मंडई, तहसीलदार कार्यालयासमोर, सातारा. संपर्क: 9156865791. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांचे साताऱ्यात जंगी स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नूतन प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांचे मायभूमी सातारा जिल्ह्यात धमाकेदार स्वागत करण्यात आले. शिरोळपासून कराडपर्यंत आमदार शशिकांत शिंदे यांचा जलवा पाहायला मिळाला. फटाक्यांची आतषबाजी, गुलालाची उधळण करत कार्यकर्त्यांनी तोबा गर्दी केली होती. यावेळी साताऱ्यासह ठिकठिकाणी जेसीबी मधून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. महाकाय क्रेनच्या साह्याने आमदार शशिकांत शिंदे यांना पुष्पहार घालण्यात आला. केंद्रात व राज्यात सत्ता नसतानाही हजारोंच्या संख्येने स्वागतासाठी जमलेल्या कार्यकर्त्यांना पाहून आमदार शशिकांत शिंदे भावूक झाल्याचे पाहायला मिळाले. गर्दीतून जाताना धक्काबुक्की होत होती. कार्यकर्ते खांद्यावर घेऊन नेत होते, तरीही कार्यकर्त्यांचा कुठलाच आग्रह आमदार शशिकांत शिंदे यांनी मोडला नाही. खासदार धैर्यशील पाटील यांच्या अध्यक्षतेखाली दिशा समितीची बैठक साताऱ्यात संपन्न. विविध प्रश्नांवर चर्चा. जिल्हा परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात दिशा समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी खासदार धैर्यशील मोहिते पाटील होते. खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, पंतप्रधान ग्रामसडक योजनेच्या कामांची माहिती येथील लोकप्रतिनिधींना द्यावी. काम करीत असताना कामाचा दर्जाही चांगला ठेवावा. खासदार नितीन पाटील म्हणाले, शिरवळ ते कराड या राष्ट्रीय महामार्गावर व सेवा रस्त्यांवर पाणी साठत आहे. त्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढले असून या महामार्गावर व सेवा रस्त्यावर पाणी साठणार नाही अशा पद्धतीने काम करावे. दिशा समितीच्या बैठकीत केंद्र शासनाच्या अखत्यारीत असलेल्या सर्व विभागांच्या योजनांचा आढावा घेण्यात आला. सुमारे 5 तास चाललेल्या मॅरेथॉन बैठकीत सदस्यांनी विविध प्रश्नांबद्दल चर्चा केली. साताऱ्यातील पुरोगामी संघटना सरकारविरोधात एकत्र, पुढील आंदोलनाची दिशा ठरवणार. सुकाणू समितीची उद्या काँग्रेस भवन येथे बैठक. राज्यातील ढासळलेली कायदा सुव्यवस्था, संविधानातील तत्वांना हरताळ फासत येऊ घातलेले जनसुरक्षा विधेयक, हिंदी भाषेची सक्ती आदींबाबत साताऱ्यातील सर्व पुरोगामी संघटना आणि इंडिया आघाडीतील घटक पक्षांनी तीव्र संताप व्यक्त करत राज्य सरकारविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा निर्धार केला आहे. या संदर्भात सुकाणू समितीची नियुक्ती करण्यात आली आहे. साताऱ्यातील काँग्रेस भवनातील महात्मा गांधी सभागृहात अध्यक्ष रणजितसिंह देशमुख, सामाजिक चळवळीतील ज्येष्ठ नेते डॉक्टर भारत पाटणकर यांच्या उपस्थितीत जिल्ह्यातील 40 पुरोगामी संघटना आणि इंडिया आघाडीतील घटक पक्षांच्या प्रतिनिधींची बैठक संपन्न झाली. पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी 21 जणांच्या सुकाणू समितीची नियुक्ती करण्यात आली असून या समितीची बैठक सोमवारी काँग्रेस भवनात होणार आहे. बैठकीस रजनी पवार, गणेश भिसे, संजय गाडे, अनिल जाधव, ॲडव्होकेट समीर देसाई, निनाद सय्यद, प्राचार्य विक्रम कदम, अस्लम तडसकर, महारुद्र तिकुंडे, विजय निकम, माणिक अवघडे, भीमराव महाडिक आदींनी मनोगत व्यक्त केले. काँग्रेस प्रदेश सरचिटणीस राजेंद्र शेलार यांनी बैठकीचा हेतू विशद केला. कॉम्रेड विजय मांडके यांनी आभार मानले.
शासनाने व्यापक धोरण राबवायला हवे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांचे प्रतिपादन. उसाला कोयता लावण्यापूर्वी शेतकऱ्याला उत्पादन किती होईल, रिकव्हरी किती होईल यासाठीचे तंत्रज्ञान यावे, यावरून शेतकरी ठरवेल ऊस घालायचा की महिन्याने, असे सांगून माजी खासदार शेट्टी पुढे म्हणाले, सरकार शेतकऱ्यांवर सतत अन्याय करत आहे. सिंचनासाठी सौरऊर्जा पंप देण्यात येत आहे. या पंपाने आवश्यक तेवढा दाब मिळत नाही. नवीन वीज कनेक्शन बंद केली. पश्चिम महाराष्ट्र हा डोंगरात आहे, त्यामुळे नदी विहिरीतून दूर पाणी नेता येत नाही. यासाठी शासनाने व्यापक धोरण राबवायला हवे. जाणीवपूर्वक शेतकऱ्यांना फसवलं जात असल्याची टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली. जिल्हा परिषद गटाबाबत 13 तर पंचायत समिती गणाबाबत 15 हरकती. जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गट व गणांच्या प्रारूप प्रभाग रचनांचा आराखडा जाहीर केला आहे. त्यावर जिल्हा परिषद गटांवर 13 तर गणांवर 15 हरकती आल्या आहेत. दोन्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रारूप प्रभाग रचनेच्या आराखड्यावर सूचना व हरकती मागवण्यात आल्या होत्या. इच्छुकांच्या माहितीसाठी ही प्रारूप रचना जिल्हा प्रशासनाने त्यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केली आहे. जिल्ह्यात आतापर्यंत सर्वाधिक खटाव तालुक्यात सूचना व हरकती दाखल झाल्या आहेत. या तालुक्यातून गटावर 5 तर गणावर 9 अशा 13 हरकती आल्या आहेत. सातारा तालुक्यातून गटावर 3 तर गणावर 2, कोरेगाव तालुक्यातून गट व गणावर प्रत्येकी 3, जावली तालुक्यातून गटावर 1, पाटण तालुक्यातून गणावर 1 तर खंडाळा तालुक्यातून गटावर 1 हरकत आली आहे. सातारा जिल्हा प्रशासनाविरोधात नीरा नदीच्या पुलावर नागरिकांचे दंडवत आंदोलन. कुसगाव तालुका वाई येथील अवैध खण खनिज उत्पादन प्रकरणी आंदोलन. मुंबईच्या दिशेने निघालेल्या कुसगाव तालुका वाई येथील आंदोलकांनी नीरा नदीच्या पुलावर दंडवत घालत अनोखे आंदोलन केले. बेकायदेशीर क्रशरचा परवाना रद्द होत नाही तोपर्यंत हे आंदोलन मुंबईच्या दिशेने सुरूच राहणार असल्याचा निर्धार कुसगाव एकसर बोरीव गावच्या ग्रामस्थांनी केला आहे. दरम्यान आंदोलनाचा तिसरा दिवस असूनही प्रशासनाकडून ठोस उपाययोजना करण्यात आल्या नसल्याचा आरोप करत आंदोलकांनी तहसीलदारांच्या निलंबनाची मागणी केली. पुणे मंगळूर महामार्गावर अजंठा चौक येथे उड्डाण पुलाला भगदाड. भगदाड पडूनही उड्डाण पुलावरून वाहतूक सुरू. पुणे बंगळुरू महामार्गावर सातारा येथे अजंठा चौकातील उड्डाण पुलाला शुक्रवारी अचानकपणे भगदाड पडले. या प्रकारामुळे महामार्गाच्या कामाच्या दर्जाचे पोस्टमॉर्टमच झाल्याचे पाहायला मिळत आहे. सातारा येथून रहिमतपूरकडे जाणारा रस्ता अजंठा चौकातून पुढे जातो. याच ठिकाणी महामार्गाचा उड्डाण पूल आहे. शुक्रवारी येथील वाहतूक सुरू असताना उड्डाण पुलाच्या स्लॅबचे तुकडे अचानकपणे खाली कोसळले. पुलाला ठिकठिकाणी भगदाड पडले आहे. स्लॅबमधील तारा उखडल्या तर स्लॅबचा ढीग खालच्या रस्त्यावर पडला. यावेळी स्लॅबच्या खाली वाहन नसल्याने मोठे नुकसान टळले. रस्त्याला भगदाड पडून पुलाच्या लोखंडी जाळ्या उघड्या पडल्या आहेत. तरी देखील या पुलावरून धोकादायकरित्या वाहतूक सुरू आहे. स्लॅब कोसळला असला तरी महामार्गावर वाहतूक सुरू होती. महामार्ग प्राधिकरणातर्फे या ठिकाणी बॅरिकेड्स लावून वाहतूक वळवण्यात आली आहे. मात्र भगदाडाच्या शेजारूनच मोठी वाहने ये जा करीत असून हादऱ्यामुळे रस्त्याला मोठी चीर पडली आहे. वास्तविक ही वाहतूक थांबवून पुलाच्या दुरुस्तीचे काम हाती घेतले गेल्याचे दिसत नाही.
एखादी दुर्घटना घडल्यानंतरच महामार्गाच्या पुलावरील वाहतूक थांबणार का, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. उड्डाण पुलाला पडलेल्या भगदाडाबाबत रिपाईचे ठिय्या आंदोलन. अजंठा चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उड्डाण पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. याला वारंवार खड्डे पडत असून मातीचा मलबा खाली कोसळत आहे. या मार्गावर वाहतूक जीवघेणी ठरत असून यावर तात्काळ उपाययोजना करण्यात याव्यात, अशी मागणी रिपाई गटाच्या वतीने ठिय्या आंदोलन करत करण्यात आली. अजंठा चौकातील ब्रिजला आतापर्यंत 4 ते 5 वेळा भगदाड पडले आहे. या ब्रिजवर नुसता खड्डा पडला नसून पूर्ण स्लॅब कोसळला आहे. संबंधित ठेकेदारांनी या कामासाठी दुरुस्तीसाठी स्लॅब कॉन्क्रीट ब्रेकरच्या साहाय्याने फोडण्यास सुरुवात केली आहे. ब्रिज कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅक लिस्टमध्ये टाकावे. हायवेवर खड्डे असून ते दुरुस्त होत नाही तोपर्यंत आणेवाडी ते तासवडे टोल नाक्यावर टोल वसूल करू नये, अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष दादा ओवाळ, मदन खंकाळ, किरण ओवाळ, सोमनाथ धोत्रे उपस्थित होते. अंगणवाडी कर्मचाऱ्यांवरील बीएलओ सक्ती रद्द करण्याची मागणी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा बीएलओ मध्ये समावेश करण्यात आला असल्याने त्यांच्यावर कामाचा अतिरिक्त बोजा लादून अन्याय केला जात आहे. त्यामुळे त्यांच्यावर बीएलओ सक्ती रद्द करावी, अशी मागणी सातारा जिल्हा पूर्व प्राथमिक शिक्षिका सेविका संघाच्या वतीने जिल्हा प्रशासनात करण्यात आली. ISD योजनेअंतर्गत अंगणवाडी कर्मचाऱ्यावर कामाची अतिरिक्त जबाबदारी वाढली आहे. जिल्ह्यामध्ये फलटण, माण, खटाव तालुक्यात बीएलओच्या कामाची सक्ती केली जात आहे. ज्या अंगणवाडी कर्मचारी भगिनी वयोवृद्ध आहेत व काहींवर अंगणवाडी केंद्राचा बोजा आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण नाही का, असा प्रश्न संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे बीएलओ सक्ती रद्द करावी, अशी मागणी मुख्य निवडणूक अधिकारी भगवान कांबळे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी सल्लागार ॲडव्होकेट नदीम पठाण, राज्य संघटक संदीप माने, सुजाता रणनवरे, माया जगताप, सुरेखा डोळसे, सुरेखा शिंदे, वर्षा पवार, मालन जाधव, छाया पळानकर, अर्चना आहिरेकर उपस्थित होत्या. महामार्गावर वेळे येथे लुटमार करणारी परप्रांतीय टोळी जेरबंद. सातारा स्थानिक गुन्हे शाखा व भुईंज पोलिसांची संयुक्त कामगिरी. 35 लाखांचा मुद्देमाल जप्त. पुणे मंगळूर महामार्गावर 8 दिवसांपूर्वी भुईंज परिसरात वेळे येथे कार अडवून 20 लाखांची रक्कम चोरी केल्याप्रकरणी भुईंज पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने कारवाई करून केरळमधील 7 जणांच्या टोळीला ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांच्याकडून सुमारे 20 लाख रुपये रक्कम व गुन्ह्यात वापरलेली वाहने असा 35 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने महिला सुरक्षेसाठी जनजागृती कार्यक्रम. सातारा जिल्हा प्रमुख व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी व सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा सुरेखा कोसमकर यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व जिल्हाधिकारी कार्यालय सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय सातारा येथे पीडित नुकसान भरपाई योजना तसेच समाजातील महिलांची सुरक्षितता व गोपनीयता या विषयांवर जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी संतोष पाटील, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव नीना बेदरकर, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, ॲडव्होकेट मनीषा बर्गे, ॲडव्होकेट सुचिता पाटील, सहाय्यक लोक अभिरक्षक कार्यालय सातारा तसेच सर्व प्रशिक्षक व आयोजक उपस्थित होते. वळसे तालुका सातारा येथे एसटी बसला पिकअपची मागून धडक. वळसे तालुका सातारा हद्दीत सातारा ते कराड जाणाऱ्या लेनवर थांबलेल्या एसटी बसला पाठीमागून महिंद्रा बोलेरो पिकअपने जोरदार धडक दिली. पिकअप चालक संशयित विकी कुमार निषाद, वय 28, राहणार आत्मज कल्याण निषाद, सुलतानपूर, राज्य उत्तर प्रदेश याच्यावर बोरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघात शनिवारी पहाटे 3:15 वाजण्याच्या सुमारास घडला. याबाबतची फिर्याद गारगोटी आगाराचे एसटी चालक नितीन मारुती देसाई यांनी दिली आहे. साताऱ्यात पार्किंगमधून दुचाकीची चोरी. सातारा ते पार्किंगमधून अज्ञात चोरट्यांनी दुचाकी चोरी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दिनांक 12 ते 17 जुलै दरम्यान अनिल बबन मोहिते, राहणार आंबेडकर रोड, शाहूपुरी, सातारा यांची साई शक्ती आर्केड बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये पार्क केलेली दुचाकी क्रमांक MH 11 DL 6700 अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. स्मार्ट मीटर बसवू नका, अन्यथा खळखट्याक. उमरज महावितरण कार्यालयाला मनसेचे निवेदन. उमरज येथील महावितरण कार्यालयाचा अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये महावितरणने स्मार्ट मीटर बसवू नयेत, अन्यथा मनसेच्या वतीने खळखट्याक आंदोलन केले जाईल, असा इशारा मनसेने निवेदनाद्वारे उमरज महावितरणला दिला आहे. यावेळी मनसेचे सातारा जिल्हा सचिव अमोल सुभाष कांबळे, तालुकाध्यक्ष रणजित कदम, शहर अध्यक्ष विजय वाणी, शिवराज जाधव, शुभम भिंगारदिवे, रमेश पाटील, पारस प्रभाळे व मनसैनिक उपस्थित होते. स्मार्ट मीटर संदर्भात उमरज परिसरात मोठ्या प्रमाणात तक्रारी येत आहे. आपण स्वतः व आपल्या कार्यालयाकडून डिजिटल मीटर अधिकार आमच्याकडे राहिले नाहीत असे सांगून स्मार्ट मीटर सक्तीने बसवले जात आहेत. ग्राहकांना स्मार्ट मीटर गरजेचे नसून पूर्वीचे डिजिटल मीटर हवे आहे. त्यामुळे स्मार्ट मीटर बसवण्यास चुकीची माहिती देऊन मीटर कोरण्यास भाग पडू नये, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. कोरेगाव येथील 18 वर्षीय वेदांत भोसले या युवकाचा सर्पदंशाने मृत्यू. आरफळ कॉलनी परिसरात जनावरांसाठी चारा आणायला गेले असताना घडली घटना. कोरेगाव येथील आरफळ कॉलनी परिसरात असलेल्या मेंगड नावाच्या शिवारात एका युवकाचा सर्पदंशाने मृत्यू झाल्याची नोंद कोरेगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. जनावरांना चारा आणण्यासाठी शेतात गेला असता ही दुर्दैवी घटना घडली. वेदांत हेमंत भोसले, वय 18, राहणार आरफळ कॉलनी, कोरेगाव असे मृत युवकाचे नाव आहे. अंधोरी तालुका खंडाळा येथे अल्पवयीन मुलीवर अत्याचार, एकाला अटक. अंधोरी तालुका खंडाळा येथील एका 15 वर्षीय मुलीवर वारंवार लैंगिक अत्याचार करून गर्भवती ठेवल्याप्रकरणी लोणंद पोलिसांनी एकाला अटक केली आहे. जीवन रवींद्र गायकवाड, वय 24, राहणार कानगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे, सध्या राहणार अंधोरी, तालुका खंडाळा असे संशयिताचे नाव आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.